नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 15 ऑगस्ट प्रोमोमध्ये चारुहास फोटोसमोर जातो आणि म्हणतो, चारू माझ्यावर सूड उगवण्यासाठी ती भुवनेश्वरी मुद्दाम करते, पत्र पाठवते, फोन करते, पण घरी येत नाही आहे. बरं स्वतःचा थांग पत्ता पण लागू देत नाही आहे. इकडे चारुलता रस्त्याने फिरत असते. अक्षरा तिचाच विचार करत असते. तेवढ्यात तिचं लक्ष रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जातं. चारुलता चाललेली बघून तिचा चेहराच खुलतो. दुर्गी म्हणते, चंचे ना ताईने आपल्याला फोन केला ना कसली खबर विचारली, मला ना काहीतरी वेगळंच वाटायलं. आता अक्षरा चारुलताकडे जाते, पण आता मात्र ती गोंधळलेली असते. अक्षरा म्हणते, तुमचं घर कुठं आहे? चारुलता म्हणते, तेच सापडत नाही, मी माझं घर शोधते. हे ऐकून अक्षरा शॉक होते. चारुलता म्हणते, माझं घर हरवलं आहे. अक्षरा विचारते, तुम्ही माझ्याबरोबर याल का? ती म्हणते, कुणाच्या घरी? अक्षरा म्हणते, माझ्या घरी. आता तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल येतं. तुम्हाला काय वाटतं, ही खरीच चारुलता असेल की भुवनेश्वरी? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.